Hi, good morning. कशा आहे सर्वजण? मज्जेत? मी सुद्धा मज्जेत. तीळ संक्रांतच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आणि कसं आहे ना, आज आहे तीळ संक्रांत. अजून आंघोळा वगैरे सगळ्या राहिलेल्या आहे. साडेसहा वाजून गेले, पावणे सात झालेले आहेत आता. आणि दादा बघा, दादा गाडी पुसत आहे दीदीची, कारण की दीदीला आज संक्रांत आहे, पण तरीसुद्धा क्लासला जायचं आहे. दीदीची तयारी झालेली आहे, कारण की दीदीला सुट्टी नाही आहे, तर त्यामुळे आज जायचंच आहे. कसं आहे ना, मला वाटलं आज सुट्टी असली पाहिजे मुलांना, तर दीदीने, आईने माझ्या तिला लड्डू वगैरे दिले सोबत नाश्ता वगैरे करायसाठी, घेऊन जा म्हणून, मुली खातील तू खाशील. चला मग दीदीला आता आपण बसस्टँडवर पोहोचून देऊ.
नितीन मामा म्हणून राहिला ना सोबत. अहो नितीन मामा म्हणून राहिले की आम्ही तिघं जातो.
हा. कधी म्हणत?
बस स्टँडवर सोडून देतील तिथून नाही जात ते सामान आणतील.
हा. बर, चला तर मग दीदीला सोडून द्यायचं आहे आता. दीदीची तयारी झालेली आहे.
तर पुरी तर राहते.
हा चल बाई, घाल चप्पल. सॉक्स कोण नाही घातले, देऊ का? हा.
नाही.
खूप खूप म्हणजे खूप धावपळ करावं लागत आहे माझ्या मुलीला सकाळी सकाळी आता, कारण की इथून क्लासला जायचं आहे तिला अकोल्यामध्ये. अकोल्यामध्ये क्लास आहेत तिचे सर्व.
काय टपला निघालं.
आणि इथं अ काय निघलं? कसं काय रे?
मला माहित आहे, आता पाहिलं माहिती.
काय काय
कर फिट मग. ते ते निघलं म्हणते गाडीचं थोडंसं. पाहिलं दाबून ते.
पाहिलं ना.
इकडचंही लाव मग, इकडचंही पाय. थांब, सुरू नको करू.
अबे निघते ते.
असं कसं निघलं?
जा देता.
तर मामा जवळच लावा लागेल.
बस.
ते नट थोडासा निघला, ढिला झाला तर.
नितीन मामाला फोन करणं पडले. कुठे
नितीन मामा त्या ते तू येऊ राहील का?
फोन कु फोन कुठे झाला
घरात.
तू?
सोबत आहे.
घे ना मग, लाव ना फोन मामाले.
मामा येते उभे.
मामा संग येऊ राहिला का?
हा.
जाय जा ना मग, मी नाही येत, जाय.
थांब, सरक, किक मारू राहिली मी. सरक सरक सरक, तशी नको. चालू कर.
एक किक मार जाय सकाळी उठला की.
गाडी चालू कर, ऍक्सिलेटरला हात लावला.
मग
अहो का कर घे पुढे, थांब.
हा जाय जाय. ते मामा आले.
चला जाऊ मग.
हा, प्रतीकाने माझा भाऊ नेऊन देता दीदीला आता. अय पोरी, पैसे.
अबे पैसे.
दोन मिनिट <laughs> थांब, मला फोन पिऊन घे. चालले मुलं आता. <laughs> कसं खेडेगावातलं वातावरण सकाळचं तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कसं आहे ना, आमच्या अकोल्यामध्ये आहे ना, आमच्या घराकडे सकाळी तीन, बापरे तीन चार फोन आला त्याचा उचल. सकाळी तीन चार वाजतापासूनच पतंग सुरू होते, डीजे वगैरे लागतात, धावपळ धावपळ, कल्ला हल्ला, बापरे बाप. आणि इथं काहीच नाही, इथं शेगावमध्ये एक पतंग दिसत नाहीये. सूर्य बघा, दिसते का सूर्य? सूर्य दिसत नाही, तो सूर्य <laughs> झाडाच्या मागे आहे सूर्य. चला तर मग छोटासा ब्लॉग हा सकाळचा नक्की बघा, लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. पाणी तपत आहे आता आंघोळायसाठी सर्वांचे. थंडी खूप आहे इथं शेगावमध्ये, थंडी खूप आहे. कसं आहे ना, या वाईट लोकांमुळे मुलांच्या जीवाला त्रास होते, सकाळी सकाळी धावपळ करावं लागते. पण आता काय करणार, शिक्षणासाठी धावपळ तर करावंच लागेल, कारण की शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. आणि मग आमची दीदीचं म्हणणं आहे की नाही, क्लास तर पुरे करायचेच, एक पण दिवस अबसेंट राहिलीच नाही पाहिजे. म्हटलं जाऊ दे बाई, मुलीचं मन आहे, जाऊ द्या, पैसा गेला तर चालते, शिक्षण नाही गेलं पाहिजे. <laughs> चला तर मग ब्लॉग पूर्ण बघा.